अठराशे सत्तावन्नच्या राष्ट्रीय उठावानंतर गुन्हेगार जमातीसाठी क्रिमिनल ट्राईब ॲक्ट एटीन सेवन्टी वन हा महाराष्ट्रामध्ये लागू करण्यात आला आणि सवयीचे गुन्हेगार म्हणून मांग मातंग जातीचा यामध्ये समावेश करण्यात आला स्थानिक पातळीवरील पाटील पटवाऱ्यांच्या जाचाला कंटाळून काही मांगांनी या कायद्याच्या विरोधात बंड उभा केले ते त्या काळी बंडवाले म्हणून इंग्रजाच्या विरोधात कार्यरत होते त्यापैकी सावळा एक प्रचंड मोठा योद्धा ऐकूया तर साहित्य रत्न डॉक्टर राण्णाभाऊ साठे यांची सावळा ही कथा दिवस मावळतीकडं झुकत होता किरणातील धग मंदावली होती ती थंड किरणं हिरव्या दाट वनराजीवर वर्षत होती त्यामुळं झाडांचा हिरवा रंग झगमगत होता डोळे दिपवीत वाटे होता वाटेगावातून निघालेला एक गाडीमार्ग त्या किरण झाडीत शिरून अनेक नागमोडी वळणं घेत एक डोंगर चढून टाळगावर उतरत होता सावळा मांग त्या गाडीमार्गानं वागधाऱ्याकडं निघाला होता त्याचं अवखळ कारवानी घोडं आज शांत चालत होतं बंडखोर सावळा आज आपल्या मुलाबाळांना भेटून आला होता त्याचा तो झुंजार आत्मा अजून आपल्या मुलाबाळामध्येच घुटमळत होता तो विचारमग्न होऊन घोड्यावर बसला होता सावळाचा धिपाड देह त्याच्या अफाट अंतकरणाला साजत होता मोठे मस्तक त्यावर तेवढंच मोठं पागुट रुंद चेहरा तीक्ष्ण डोळे दाट भोवया नोकदार नाक गुलछबू मिशा भरदार गर्दन आणि खोराड्यासारखी प्रचंड छाती आणि हातात तव्या एवढी लखलखीत कुराड असा तो सावळा त्या घोड्यावर बसला होता तो डोंगरावर डोंगर बसावा तसा दिसत होता त्याची नजर त्याच्या पुढे धावत होती समोरच्या डोंगरावरून दोन माणसं खाली येताना सावळाला दिसली त्या दोन आकृतीपैकी एक स्त्री होती आणि एक पुरुष होता सावळा ती दोघं कोण असतील याचा विचार करू लागला त्यानं घोड्याला टाच मारली आणि तो वळणापाठी ओलांडू लागला तो वेगानं पुढे जात होता निती दोन माणसं झपाट्यानं खाली येत होती सावळानं इंग्रजाविरुद्ध बंड पुकारलं होतं इंग्रजांनी आपली सत्ता दृढ करण्यासाठी गुन्हेगार जातीचा कायदा नावाचा एक नवा कायदा आणला होता त्या कायद्यान्वये महाराष्ट्रातील सर्व मांगांना तीन वेळची हजेरी लावली होती दोन वेळा त्यांनी स्वतः चावडीवर येऊन हजेरी द्यायची आणि रात्री गावच्या पोलीस पाटलानं मांगवाड्यात जाऊन एकदा हजेरी घ्यावी अशी त्या कायद्यात तरतूद होती जर एखादा मांग गैरहजर झाला तर त्याला तीन महिने सक्त मजुरीची शिक्षा द्यावी असा त्या कायद्याचा अर्थ होता आणि या जालिम कायद्याला सर्व मांग जमातीनं विरोध केला होता फकीरा मुरा चिंचणीकर पिरा घोनोचीकर बळी राजूरकर निळू मांग खोजगावचा भिवा या मांगांनी त्या कायद्याविरुद्ध बंडावा केला होता हा सावळा त्या बंडात सर्व मांगांचा सेनापती मानला जात होता प्रांतातील मांग रामोशी एक करून सर्व इंग्रजांची ठाणी कशी कापून काढावी या एकाच विचारानं सावळा अस्वस्थ झाला होता वागदऱ्यात त्याची झुंजार माणसं हत्यारबंद होऊन तयार होती इंग्रजी राज्य गारद करायचं असा त्याचा निर्धार होता सावळा चालत होता त्याची नजर त्याच्याही पुढं दौड मारत होती ती डोंगराच्या माथ्यापासून परत पायथ्याला येत होती ती त्या दोन आकृत्यांभोवती फिरत होती ती दोन माणसं वेगानं खाली येत होती एका वळणावर ती सावळाला दिसत होती तर दुसऱ्या वळणावर ती दृष्टी होत होती नंतर त्या दोन माणसात मी सावळात एकच वळण उरलं आता ती दोन माणसं समोर येणार म्हणून सावळानं घोड्याला टाच मारली आणि आणि त्याची निराशा झाली इतका वेळ दिसणारी ती दोन माणसं एकाएकी नाहीशी झाली होती हे असं कसं झालं ती दोन माणसं कुठं दडली का दडली या विचारानं सावळा अधिकच अस्वस्थ झाला घोड्यावरून उतरला आणि हट्टाला पेटल्याप्रमाणे त्या दोन माणसांचा मार्ग काढू लागला त्या मार्गावर पाचोळ्यात उमटलेली पावलं पाहिली आणि ज्या ठिकाणी त्या दोन माणसांनी मुख्य मार्ग सोडला होता त्या जागी त्यांनाही मार्ग सोडला आणि किल्ल झाडीत तो त्यांचा शोध करीत चालू लागला त्यांना झाडं झुडपं ओढे ओघळी सर्वत्र तपास केला पण ती माणसं सापडली नाही असं कसं झालं ती कुठं गेली असं म्हणून निराश होऊन सावळा परत फिरून घोड्याकडे निघाला चालता चालता त्यानं बाजूच्या उंच गांजणीच्या गवतावर पाहिलं आणि तो चकित होऊन थांबला समोरचं गांजणीचं गव शांत होतं पण काही काड्यांच्या शेंडे थरथर कापत होते तो प्रकार सावळ्यानं हेरला त्याला आनंद झाला त्यानं हाक मारली आता बाहेर या आता बाहेर या तशी ती दोन माणसं थरथर कापत बाहेर येऊन गुन्हेगाराप्रमाणे सावळापुढं उभी राहिली त्यापैकी एक तरुण मुलगी होती तिच्या तर तोंडचं पाणीच पळलं होतं सावळानं तिला रोखून पाहिली ती नुकतीच तारुण्याच्या अंगणात उतरली होती तिचा वरदार देह थरथर कापत होता तिच्या पाणीदार डोळ्यात भीती भरली होती भेदरल्यामुळं ती अधिकच मोहक दिसत होती ते आपल्या देहातील कंप आवरीत होती आणि आपल्या रेखी ओठावर पुन्हा पुन्हा जीभ फिरवीत सावळाकडे एक टक पाहत होती तिच्या मांड्या थरथर कापत होत्या पण ती आपल्या छातीवरचा पदर ढळू देत नव्हती आता आपल्यावर बलात्कार होणार आपली अब्रू जाणार तोपर्यंतही आपण आपला देह दळवून घ्यावा अशा विचाराचं काहूर तिच्या डोकीत थैमान घालीत होतं तिच्या अंगावरचं डुगडं रेशमी होतं पण एक ही दागिना दिसत नव्हता सावळानं त्या तरुणीला पायाच्या नखापासून डोकीच्या केसापर्यंत न्याळून घेतली आणि भरकन त्याने आपली नजर त्या इसमाकडे वळवली तो इसम ताट उभा होता त्याच्या वयानं पन्नाशी ओलांडली होती त्याच्या मिशीत करट झाली होती पण पीळ कायम होता तो देहानं मजबूत होता आणि तापटभाव त्याच्या चेहऱ्यावर दिसत होता काखेत एक बोचकं का घेऊन निर्विकार चेहरा करून तो उभा होता हातातील कुऱ्हाड सरळ धरून सावळा म्हणाला कोण र तू तुझं नाव काय मी जयसिंगपूरचा दादा पाटील ही तुझी कोण ही माझी लेख काशी दादा पाटलानं काखेतील आठवडं खाली ठेवून हात जोडलं म्हणाला तुझं नाव मी ऐकून आहे तुझा बोलबाला मला ठावा आहे ही जागी न घे पण सावळा माझ्या लेखीच्या अंगाला हात लावू नका मी आबरूदार आहे मी लेखीच्या आबरूसाठी हजार दोन हजार रुपये देईन पण पोरीला हात आणि सावळाची जोरदार चपराक दादा पाटाच्या तोंडात कडाडली तसा तो कोलमडून खाली पडला काशीबाई किंचाळली सावळा कुऱ्हाड उगारून गरजला उठून उभा राहा असा मारू नको दादा पाटील गालचोळीत उठला नि सावळा म्हणाला मारू नक का तुला ठारच मारलं पाहिजे दौलतीचा धनी म्हणून त्या लेकीच्या अब्रूचा लिलाव मांडलास तूच तेवढा अबरूदार आणि आम्ही अब्रू सोडली आहे असं तुला कोणी सांगितलं बोल माझं चुकलं दादा पाटील खिन्न सुरात म्हणाला पर सारी अलम दुनिया बोलती की मांग लोक पोरीबाळीचे आब्रू घेत्यात ती अलम दुनिया जाळून टाकीन सावळा एक पाऊल पुढं टाकून म्हणाला सरळ उभारा कुठे गेला होतास टाळगावला काशीबाईला सासरी घेऊन मग परत का आणलीच जावई काशीला घरात घेत नाही कशापायी घरात घेत नाही लग्नात म्या हुंडा कबूल केला होता ती रक्कम मी चुकती केली नाही म्हणून किती हुंडा कबूल केला होतास पंधरा हजार एवढी रक्कम का कबूल केलीस लेकीच्या सुखासाठी आणि मातबर पाहुणा जोडावा म्हणून तू हैवान हायस सावळा जळजळीत स्वरात म्हणाला तुझ्या जावायचं नाव काय टाळगावचाच राजाराम पाटील दादा पाटील पडके आवाजात म्हणाला मग चल तर सावळा गरजला कुठं दादाला कापरं भरलं आणि सावळा भडकला म्हणाला माझ्या मागून गुमान चल बरं चलतो ती तिघं मुख्य वाटेवर आली घोडा तसाच उभा होता त्याच्याकडे पाहत पुन्हा सावळानं हुकूम केला पुरीला घोड्यावर बसवून चल दादा पाटलानं काशीला घोड्यावर बसवली आता कसला प्रसंग वाढून ठेवला याचा विचार करून काशीचा प्राण कंठात आला होता आज आपली आब्रू वाचत नाही अशी तिची खात्री झाली होती चार पावलं गेलं आणि तोच टेळणीवरचा खंडू मग धावत आला त्याला सावळा म्हणाला खंडू मी टाळगावला निघालोय फकीराला सांग की मध्यरात्रीपासून माझी वाट बघा चांदण्याचं बाजूनं डोक्यावर आलं की निघा आणि टाळगावात शिरा टाळगावला आग लावा अगदी राख करा खंडू वागदाऱ्याकडे धावला आणि सावळा काशीला घेऊन टाळगावची वाट चालू लागला दिवस बुडाला कडूसं पडलं तोंड ओळख मोडली आणि सावळा काशीला घेऊन टाळगावात शिरला मांग लोक बंडकरी नसून ते पोरी बाळींना लोटत्यात त्यांचे आब्रू घेत्यात या बदलौक्यानं तो संतापला होता राजाराम पाटलाच्या वाड्यापुढे येताच त्यानं वाघ गरजावा अशी आरोळी ठोकली राजाराम पाटला राजाराम बाहेर ये बाहेर ये, भाएर ये हाक ऐकून राजाराम चमकला अशी उर्मट हाक कुणी मारली त्याचा त्याला राग आला चटकन उठून त्यानं कुऱ्हाड घेतली कंदिलाच्या प्रकाशात त्याची कुऱ्हाड चमकली तो डिरकला कोण हाय मी सावळा मांग हाय सावळा म्हणाला ती कुराड तिथंच टाकून मोहर ये नाहीतर तुझं मुंडकं वागदाऱ्याकडे जाईल चल ये सावळा मांग हे नाव आणि ती जरब धमकी ऐकून राजारामच्या हातची कुऱ्हाड गळून पडली त्याला धडकी भरली त्याच्या आई बहिणीला कापरं भरलं मातारा भेदरला आणि राजाराम अंगणात आईन म्हणाला नाईक काय म्हणता ही बाई कोण हाय सावळाच्या डोळ्यात जाळ पेटला त्याची खुलाड लकाक ही माझी बायको काशी राजाराम रडवा चेहरा करून उत्तरला तिला घरात का घेत नाहीस सावळानं सुरात सवाल केला एक पाऊल पुढं टाकलं वातावरण तंग झालं राजारामची पाचावर धारण बसली म्हणाला चूक झाली माफी करावी आता मी काशीला दूध देणार नाही त्यानं पटकन दादापाटाचे पाय धरले आणि आई आणि बहीण यांनी काशीबाईला घरात नेली मग सावळा शांत झाला म्हणाला ही काशी माझी लेख आहे हिला दुःख देऊ नक नाहीतर मी तुझं डोसकच मारीन तुझ्या घरादारावर दुःखाचा ढोंगर रचिन आता ही अशी आगळीक होणार नाही राजारामनं हात जोडलं सावळा माग सरला आणि राजाराम म्हणाला नाईक जेवून जा जेवण नाही बरं सावळा म्हणाला आत्ता या घडीला तू माझा वैरी आहेस आज मी तुझं मीठ खाईन आणि मग लोक मला नमक हराम म्हणतील तेव्हा तू सरळ वाघ काशीला जप मग मी येऊन तुझं अन्न खाईन असं म्हणून तो ताडकन उठला घोड्यावर बसला आणि वाऱ्याच्या वेगानं वागदाऱ्याकडे गेला मध्यरात्र झाली होती सावळा येण्याची वेळ टळून गेल्यामुळं फकीरा मुरा बळी निळू हे गोड्यावर खोगीर घालून नि कमरेला तलवारी बांधून तयार झाले होते टाळगाव जाळून फस्त करण्याचा सर्व मागांनी निर्धार केला होता पण सावळा येतात सर्व शांत झाले आणि सर्वांना उद्देशून सावळा म्हणाला ऐका मारता आम्ही इंग्रजाविरुद्ध बंडावा केला खरा पण आमच्या वैद्यानी विरुद्ध रान उठवलं आहे नी आम्ही लुटालूट करतो लोकांच्या पोरी पळवून त्यांची आब्रू घेतो असा आमचा बदलौकिक झाला आहे तेव्हा असा बदलौकिक झालेल्या माणसासनी तलवार पेलण्याचा हाक नाही तलवार ही नेक कामासाठीच उगारली पाहिजे नि मारली पाहिजे नाना तू करशील ते आम्हाने कबूल आहे फकीरा म्हणाला आमचा लौकिक वाढविण्यासाठी पाच नव्हे तर पाचशे मांग कटून मेलं तरी मी मागं बघणार नाही बंडवाला मांग माणूसच आहे हे साऱ्या अलम दुनिय दाखव मांगाचं बंड वाढत होतं फकीरा मुरा बळी निळू हे आपल्या लौकिकासाठी झटत होते आणि सावळा लौकिक वाढविण्यासाठी जीवाचं रान करीत होता बेईमानाचा काळ झाला होता जे जावई बायकांना नीट वागवित नव्हते त्यांना त्यानं धारेवर धरलं होतं काशीचं नानं लागल्यामुळं त्या खोऱ्यात एक नवं पर्व सुरू झालं होतं गावोगावचे लेकीचे बाप येऊन सावळाला भेटत होते आणि जावयाच्या कुकर्माचा पाढा वाचत होते पण सावळा त्या गावाला जाऊन त्या जावयाची रग झिरवित होता कित्येक मुलींचे संसार सोन्याचे झाले होते आणि अनेक लेकी सावळाला दुवा देत होत्या काशी तर सावळाच्या उपकारानं दिपली होती ती सान सकाळ देवाला हात जोडीत होती मनात म्हणत होती देवा सावळाला उदंड आयुष्य दे त्याला अपार बळ दे त्याच्या तलवारीला धार दे आणि त्याच्या सुखाची मला खबर रोज खोळू दे माझं माहेर जयसिंगपुरात नसून ते वाग्दऱ्यात आहे ते अक्षय राख परंतु त्याच दरम्यान त्या खोऱ्यात अनेक मतंभर खवळले होते मांगाचं बंड त्यांना मान्य नव्हतं ते इंग्रजांना मदत करीत होते राजा रमचा मावळा करुंगळीचा मताजी दाबाडे तर वेडापिसा झाला होता माझ्या भाच्यावर मांगानं दुरूम केला आहे असं तो आपल्या सगळ्या सोयऱ्यांना सांगत होता आम्ही जमीनदार आमचे रिवाज निराळे आमची रीत निराळे आम्ही काही करू आम्हावर मांगानं हुकमत गाजवावी आम्ही मांगापुढं मान वाकवावे हे मला मान्य नाही तलवारी आमच्याही जवळ आहेत असं म्हणून तो सावळा विरुद्ध आग पेरित होता आणि त्याचे सगळे सोयरे त्याचा ऐकत होते कारण दाबाडे हा त्या खोऱ्यात बलाढ्य माणूस म्हणून ओळखला जात होता बळानं आणि दौलतीनं तो जबर होता त्याच्या शब्दाला किंमत होती एकदा मताची दाबाडे टाळगावला आला मामासाहेब बसा म्हणून राजारामनं आग्रह केला पण हे कट दाबाडे एकदम भडकला रागानं थरथरत म्हणाला तू माझा भाचा तू मांगा मान वाकून काशीला घरात घेतलीस हे बरं केलं नाहीच कुळीला बट्टा लावलास आता माझं सांगणं आहे की तू काशीला हाकून दे सावळा मांगाला डरू नका येऊ दे त्या सावळाला माझी तलवार तयार आहे हे ऐकून काशीला धडकीच भरली त्याच्या तोंडचं पाणी पळालं आणि राजाराम पडके आवाजात म्हणाला मामा सावळा मांगाला चिडवून बरं होणार नाही तुम्ही हार म्हणून बाजूला वशिला ने मला सती जावं लागल ही दाभाड्याची अवलंद आहे तुला दगा देणार नाही दाभाडे डोळे वटारून म्हणाला मी बेल भंडार उचलून सांगतो की मी तुला एकटा सोडणार नाही काशीला हकलून दे पर हे असं का राजा रामनं विचारलं आणि माताजी म्हणाला मला सावळाचं बळ बघायचं आहे मांगाचं बळ उभं करून दादा पाटलानं जीप नरकात घातली पंधरा हजार बुडवलं म्हणून त्याची लेख घरात नक आणि जर तू आमचं ऐकून काशीला हकून देणार नाहीस तर तुझं आमचं नातं जळलं आता भेटी सर्गातच होतील राजारामचा नाईलाच झाला काशीला हुंदका आवरता आला नाही तिनं टाहो फोटला तिचं नांदणं उठलं दुसऱ्या दिवशी एक डुगडं दोन भाकरी घेऊन राजारामनं काशीला वाटेला लावली तेव्हा मथाजी म्हणाला मुली माहेरी जा जर तुला सासर पाहिजे असल तर पंधरा हजार घेऊन ये नाहीतर सावळा मागाला आण मला त्याचं बळ बघायचं वैशाखाचं ऊन मी म्हणत होतं दुपार झाली होती डोकेवर सूर्य घेऊन काशी माहेरी निघाली होती ती वागदाऱ्याजवळ येताच टेहणीवरच्या मांगानं तिला अडवली म्हणाला कुठं जायचं बाई कुठं जायचं बाई कुठं जायचं बाई माहेरी काशी उत्तरली तुझं माहेरचं नाव काय मांगानं ना प्रश्न केला आणि काशी उत्तरली माझं माहेर वागदाऱ्यात आहे हे उत्तर ऐकून पहारेकरी मांग गोंधळला म्हणाला कुणाची तू मी सावळा मांगाची काशी म्हणाली आणि मांग दुसमटला आणि लगेच तो एका झाडावर चढला त्यानं आपली कुराड उन्हात धरून चमकावून खून केली आणि सावळाचा सा कारवा निवडा भरधाव दौडत आला आणि काशीला पाहून सावळा स्तंभित झाला काशीबाई काय झालं नाना मला हाकून दिलंय काशी रडू लागली सावळा भडकला म्हणाला कुणी हाकून दिले करुंगलीच्या मताची दाभाडेनं एवढंच बोलून काशी मटकन खाली बसली किंवा मथाचे दाभाडे कोण सावळानं विचारलं आणि काशी रडत म्हणाली माझ्या मालकाचा मामा पंधरा हजार हुंडा घेऊन ये नाहीतर सावळा मागाला आण मला त्याचं बळ बघायचं आहे असं तो दाभाडे म्हणत होता असं क्षणभर सावळा विचारत पडला आणि लटकेच हसत म्हणाला आता तू माहेरी जा मी दाभाड्याला बळ दाखवतो तू रडू नक मी माहेरी जाणार नाही काशी हुंदके देत म्हणाली माझ्या जन्माची ही परवड किती दिवस चालणार मला माहेर नक काही काही नकं मग कुठं राहणार तू सावळानं विचारलं आणि काशी म्हणाली वागदर्यात राहणार वाघदर्यात राहणार वाघदर्यात हे ऐकून सावळा कडा पाडल्यासारखा हसला आणि काशीला घेऊन वागदाऱ्यात गेला म्हणाला खुळी माझी बाई आता आराम कर मी आजच दाभाड्याला माझं बळ दाखवतो राजा रामला हुंडा देतो आणि उद्या सकाळी तू आपल्या सासरी जाऊन रामाचं राज्य कर आता हसवर काशी खोदखून हसली हळूहळू अंधारानं सह्याद्रीवर पांघरून घातलं त्या अंधारात तो घनगंभीर सह्याद्री उभा होता सावळा करुंगोळीला जाण्याची तयारी करीत होता भर मध्यरात्री सावळा आपली झुंजार माणसं घेऊन करुंगळीच्या वेशीवर धडकला मशाली पेटून शिंग हलगी लावून मग तो वादळासारखा दाभाड्याच्या वाड्यावर गेला मशालीच्या उग्र प्रकाशात सावळा त्वेषानं फुरला होता हत्यारबंद मांग रामोशी तलवारी उंचवून उन्च सज्ज झाले होते काहींनी झपाट्याने दाबाड्याचा मुख्य दरवाजा मारला नि मधल्या चौकात प्रवेश करताच मताजी तलवार उपसून मैदानात ठेवला त्याच्या पाच मुलांनीही हत्यारं घेतली चाकराने मांगावर चढाई आरंभली क्षणात रणधुमाळी सुरू झाली एका चाकरानं परसदार उघडून गावकऱ्यांना वाड्यात घेतलं तिथं तलवारी झडत होत्या माणसं तलवारीच्या पात्याप्रमाणे लवत होती दोन्हीकडं चेव वाला होता मताजीच्या तलवारीनं कहर केला होता मांग मागं हाटत होता एक मांग ओरडला सावळू नाना दाभाड्याची तलवार वरकूस होती दाभाडे या दाभाडे आटपणा हे ऐकून सावळा खवळला बाजूला हा असं ओरडून तो दाभाड्यावर धावला क्षणात परिस्थितीनं कलाटणी घेतली सावळा लढत होता मताजी सर्व शक्ती एकवटून घाव घालीत होता दोन तलवारी मृत्यू समान त्या दोघांच्या डोकीवर तळपत होत्या चिनग्या उसळत होत्या रक्त सांडत होते सावळानं दाभाड्याला रेट तारोळी ठोकली दाभाड्या दाभाड्या बघ आता माझं बळ बघ आता माझं आणि त्याचवेळी दाभाड्याची नजर चढली सावळाचा एक वार दाभाड्याच्यावर बसला पुन्हा दाभाड्यानं शिकस्त केली निखसकर सावळावर घाव घातला पुन्हा सावळा पिसाळला त्यानं दाभाड्याच्या खांद्यावर वार करताच दाभाड्याची तलवार निखळून पडली दाभाडे भिंतीला पाठ लावून म्हणाला माझी भूच उतरली मग खाली बस नाहीतर मुंडकं उतरत सावळानं माताजीला धोक्याची सूचना दिली माताजी हळूच खाली बसला आणि दाभाडे जखमी झाल्याचे पाहताच गावकऱ्यांनी पळ काढला प्रतिकार संपला मग सावळा म्हणाला शाब्बास मर्दानू आता वाडा लुटून फस्त करा कवडी शिल्लक ठेवू नका चला मांगाने चपळाई केली रुपयांच्या खंदाड्या बांधल्या आणि वागधाराजवळ केला पन्नास हजार रुपये लुटून सावळानं दाभाडेला आपलं बळ दाखवलं पूर्वेला प्रकाश फुलत होता त्या मंगल रात्रीचं दिवसात रूपांतर होत होतं पहाटेचा वारा उठला होता त्याच्या धक्क्यानं सह्याद्री जागा झाला होता झाडं झुडपं जागी होऊन डोलत होती पाखरं बोलत होती त्यांच्या मंजूळवाणीनं वातावरण मंगलमय झालं होतं सावळा सुखरूप आलेला पाहून काशीला आनंद झाला म्हणाली नाना काय झालं काही नाही दाबाडेचं राज्य खालसा करून आलो असं म्हणून चावळानं दाबाडेची दौलत काशी पुढे ओतली आणि टाळगावला जाण्याची तयारी केली तोच खंडुरामोशी धावत आला म्हणाला नाना टाळगावचा राजाराम आलाय घेऊन ये त्याला चावळानं हुकूम केला आणि खंडून राजारामला पुढं लोटला काशी सावळा ती दौलत आणि सावळाची तलवार पाहून राजारामनं कापरं भरलं म्हणाला मामानं दगा दिला नाना मला माफी कर मी काशीला आता दुखवणार नाही तर माझी गर्दन मार तुझी गर्दन मारून काशीला रणकी करावी असं मला वाटत नाही सावळा म्हणाला पण आता कुणाचं ऐकू नको ही मामाची दौलत बघ आणि होंडा पाहिजे असेल तर घेऊन जा पण परत आगळी केलीच तर मरशील नक नक राजाराम म्हणाला मी माझ्या काशीला घेऊन संसार करतो मला मारायचं नाही राजाराम काशीला घेऊन गेला आणि इंग्रज फौजा सावळावर धावल्या सावळाला तोफेच्या तोंडी द्या असा हुकुम सुटला कंबर बाजून तलवार घेऊन लौकिकासाठी झटणारा सावळा मरणाची वाट चालू लागला आणि आणि काशी डोळ्यात प्राण आणून देवाला होती। देवा, माझ्या नानाला उदंड आयुष्य दे त्याला अपार बळ दे त्याच्या तलवारीला धार दे त्याच्या सुखाची मला खबर दे माझं वागदर्यातील झुंजार माहेर अक्षय अक्षय